शहादा येथील कोट्यवधींचे बेकायदेशीर बांधकाम थांबवण्यासाठी जन आंदोलन. प्रांत अधिकारी आणि क्रीडा विभागातील अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने आंदोलन तेवीस मे पर्यंत स्थगित. तेवीस मे रोजी होणाऱ्या बैठकीत प्रश्न सुटले नाहीत तर न्यायालयात पिटिशन दाखल करणार, अभिजित पाटील.
आणि तिथे सुरू असलेली दादागिरी बंद करा.
नाही नाही.
संबंध आहे.
पण दादा, ते दादागिरी ते बंद कर त्या.
ते साहेब, ऐकून घ्या.
तो दम देतो ना यांना. मग देतोच आहे ना.
ठेकेदार तिथल्या स्थानिक रहिवाशांना, महिलांना दमदार.
शहादा येथील क्रीडा संकुल भागात सार्वजनिक बांधकाम आणि क्रीडा विभागामार्फत सुरू असलेले बेकायदेशीर बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय कार्यकर्ते, समस्त शहादेकर यांच्या वतीने बांधकाम विभागाच्या आवारात जन आंदोलन करण्यात आले. सुरुवातीला पोलीस विभाग वगळता इतर विभागाचे सक्षम अधिकारी उपस्थित नसल्याने आंदोलक आक्रमक झाले होते. अखेर क्रीडा विभाग आणि प्रांताधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्याने आंदोलन दिनांक तेवीस मे पर्यंत स्थगित करण्यात आले आहे.
आज शहादा येथील सार्वजनिक बांधकामच्या कार्यालयाच्या ऑफिसमध्ये आम्ही जे शहाद्यामध्ये क्रीडा संकुल समोसा ग्राउंड येथे बांधलं जात आहे त्याच्या बाबतीमधले परिसरातील नागरिकांच्या आणि शहरवासियांच्या मोठ्या प्रमाणामध्ये हरकती होत्या. त्याच्या संदर्भात आम्ही इथं ते काम त्वरित बंद व्हावं, लोकांचे प्रश्न जे आहेत ते आधी विचारात घ्यावे आणि मग काम सुरू करावं याच्यासाठीचं ते आंदोलन होतं. प्रशासनाच्या वतीने जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी तालुक्याचे जे क्रीडा अधिकारी आहेत महेश पाटील साहेब यांना आज पत्राच्या माध्यमातून आम्हाला असं कळवलेलं आहे की जे काही परिसरातील नागरिकांचे जे प्रश्न असतील, ज्या काही समस्या असतील किंवा जे काही त्यांना वाटत असेल की या अडचणीच्या गोष्टी आहेत त्याच्या संदर्भातली एक व्यापक बैठक जी तालुका क्रीडा समिती माननीय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होत असते त्याची बैठक तेवीस तारखेला दुपारी तीन वाजता तहसील कार्यालय येथे आयोजित करण्यात आल्याचं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही बैठकीला येण्यापूर्वी संबंधित सर्व डिपार्टमेंट्सला, मग ते महा नगरपालिका असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि क्रीडा विभाग असेल, यांच्या सर्वांकडनं आम्ही जे एस्टिमेट्स आहेत, नकाशे आहेत, जे टेंडर झालेले आहेत, ज्या काही परवानग्या प्रशासनाने घेतल्या असतील याच्या बाबतीमध्ये आम्हाला सर्व माहिती त्वरित मिळावी, जेणेकरून आम्ही मीटिंगमध्ये आमचे मुद्दे मांडू शकतो, हे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्याचं आश्वासन आम्हाला सगळे डॉक्युमेंट्स मिळण्याचं संबंधित प्रशासनाने दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त देखील तिथले जे प्रश्न आहेत, म्हणजे जे आज अवैध कार्य सगळं जे काय त्या परिसरामध्ये संपूर्णपणे सुरू आहे, प्रांत साहेबांनी देखील आश्वासन दिलं की तिथं जे काही आपले कन्सर्न्स असतील हे देखील तेवीस तारखेला तुम्ही मांडा, त्याच्यावर आपण नागरिकांचे जे म्हणणं आहे ते ऐकून त्याच्यावर काय मार्ग काढता येईल अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून तूर्त तेवीस तारखेला जोपर्यंत ही बैठक होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. तेवीस तारखेला सर्व रहिवाशांच्या सोबत, सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत पुन्हा एकदा तहसील कार्यालयामध्ये क्रीडा संकुल समितीची बैठकीमध्ये आम्ही आमचे सर्व मुद्दे मांडणार आहोत. या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व शहरवासियांचे, परिसरातील नागरिकांचे, महिला भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या आंदोलनामध्ये सहभागी झाला. खरं तर शहाद्या शहराचा कोणी वाली आहे की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न शहरवासियांच्या समोर आलेला आहे. इतके मोठे बेकायदेशीर कामं शहरामध्ये सुरू असताना देखील कोणीही बोलायला तयार नाही. प्रशासन एकतर्फी भूमिका घेत असल्याची एक प्रकारे भावना लोकांच्या मनामध्ये झालेली आहे. तर तेवीस तारखेला जी मीटिंग होणार त्या दिवशी आम्ही अपेक्षा करू की प्रशासन सर्व जे नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील. तसं जर नाही झालं तर तेवीस तारखेच्या नंतर पुन्हा मोठ्या स्वरूपाचं आंदोलन आणि त्याच्यासोबत कोर्टमध्ये पिटिशन अशी भूमिका आमच्या या आंदोलनाची असणार आहे. त्यामुळे पुनश्च एकदा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि तेवीस तारखेला शहरवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती सर्वांना करतो. धन्यवाद.
अभिजित पाटील, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा.
मीटिंगला येण्याच्या अगोदर डॉक्युमेंट पाहिजे.
मीटिंगला येण्याच्या आधी या भेटल्यामुळे काय लागेल नाही.
जेवढे आता आमच्याकडे उपलब्ध असतील तेवढे आम्ही ते नसतील नसतील ते
जे जे सोळा सतराच्या कामाचे जे ते सगळं लिहिलं काढून आणि तुम्ही कोणत्या कोणत्या परवानगी
सर, एक नगरपालिकेला पत्र द्यायचं या या कामाच्या संदर्भात काही बांधकाम परवानगी वगैरे साठी अर्ज आले आहेत का आणि आपण त्याची इच्छा करून नाही दिली.
नाही आपण देऊ ना ते नगरपालिकेला देऊ.
टेन्शन आमले आहे का? टेन्शन आमले हे बिल्डिंग
कॉन्ट्रॅक्टर दुसरा आहे ना इथं.
दारू पिऊन इतकी सकाळपासून इतकं बाटल्या पडत राहतात तिथे लोक भंगारवाले जाता येतात.
आपण कंप्लेंट करायला तो सुद्धा साफ गेलो होतो काल आम्ही.
हा बिअर बार खोलून ठेवून दिलेला आहे तिथे यांनी. अजून दुसरा बिअर बार खोलताय.
ते तर करतील, ते ते वेगळं आहे, ते चला ठीक आहे त्यांच्यासोबत.
चोरीची एफ I R दाखल करा.
मालमत्तेची
तुम्हाला हे चोरी तुम्ही करू साहेब, आम्ही सगळे येतो तिथे. आम्ही तिथे दुसरा कोणीही ठेकेदार म्हणून आहे असं दिसलं तरी त्या लोकांनी मारलं तर त्याची जबाबदारी संपूर्णपणे त्यांची राहील. तुम्ही बोलवा त्या ठेकेदाराला.
आणि तुम्ही जाऊन तिथे काम बंद करा ना, आम्ही कशाला जाऊ तिथे? यांना जाऊ दे ना, काम बंद करायला.
आताही काम सुरू आहे तिथे. घरी
त्याला वाटा माहिती या त्याची आजूबाजूचा.
तुम्ही सांगा त्याला, फक्त मेसेज टाका की तुझं बिल काढायचं
अरे यांना हत्तींचे काम बंद कर.
बंद करू शकते वर्षाला बोला.
काम
अरे याच्या अंदाने काम बंद केलं तर काम बंद राहील तिथे.
पहिले काम तो पत्रेवाला तर सापडू देतात.
हा, ते काम ठेकेदार असो का नाही असो, बंद होऊन जाणार काम.
प्रश्न नाही.
त्यांना
बस, त्यांना उचलून आण.
चला, आम्ही सगळे प्लॉट.
चला, आम्ही सगळे तिथे येतो.
नाही, याची ना
काम बंद
बंद करा
तुम्ही वाद नका उभा करू असं.
नाही, तुम्ही चला, तुम्ही चला.
साहेब, तुमचं ऐकायला तर अहो एवढे लोक चालू आहेत तरी त्याचं काम चालू आहे तिथे.
ते नाही सांगतील तेव्हा त्यांना कोण आहे म्हणा ठेकेदार? ठेकेदार नाही आहे तिथं. चला चला, तुम्ही पण चला तिथं. चला चला तिथं चला.
तो त्याच्या मालकाला बोलवेल. काम बंद करू ना तेव्हा त्याच्या मालकाला तो बोलवेल. तुम्ही साहेब उद्या गुन्हा दाखल करा पोलीस स्टेशन मध्ये.
तुम्हाला अधिकार आहे ना साहेब.
मग तुम्ही काय झोपा काढताय का? तुमच्या जागेवर काम सुरू आहे, तुमच्या जागेवर तीन कोटीचं काम सुरू आहे, जी तुमच्या मालकीची आहे त्याच्यावर काय सुरू आहे तुम्हाला माहिती नाही. मग तुम्ही काय करताय नगरपालिकेमध्ये? नाही ते तुमच्याकडे. तुम्ही सीओ साहेबांना फोन करून विचारा. टाउन प्लॅनिंगला आम्ही विचारणार आलो म्हणतो, आवाज वर करून बोलतो आम्ही तुमच्याशी. नाहीच आहे तुमच्याकडे.
काही नाही भाऊ, तुमच्याकडे काही नाही.
मला एक सांगा, नगर एखाद्या बा भूखंडावर जर काही बांधकाम करायचं असेल तर परमिशन आधी कोणाची घ्यावी लागते शहरामध्ये? मग तीन कोटीचं क्रीडा संकुल बांधलं जाते, तुम्ही एकदा तरी जाऊन बघितलं का? तुम्ही नकाशा बघितला का? तुमच्याकडे काही प्लॅन एस्टिमेट आहे का त्याचं? नाही आहे तुमच्याकडे. मग सगळ्यात पहिले तर हे फायर आणि गुन्हा तुम्ही केला दाखल दाखल केला पाहिजे पोलीस स्टेशनमध्ये पण आणि कोर्टामध्ये.
प्रॉपर्टी तुमच्या ताब्यात आहे साहेब, आणि तुम्हालाच माहित नाही तुमच्या प्रॉपर्टीवर काय काम चालू आहे.
तुमच्या प्रॉपर्टीवर ट्रेसपासिंग केलं तर गुन्हा तुम्ही दाखल करायला पाहिजे ना.
आणि राज्य शासनाचा जे आहे ना आदेश आहे, तो आदेश बी आहे का नाही तुमच्याकडे काय माहित की तुमच्या अधिकाराने खाली तुम्हाला जे ते काम करून घ्यायचंय.
बघा साहेब, पीडब्ल्यूडी वाल्यांना काही घेणं नाही आता तुम्हाला, नगरपालिकेकडे काहीच नाही हा ना. ते क्रीडावाल्यांना ना ते सांगतील त्यांच्याकडे काहीच नाही.
जागा मालकीची आहे साहेब, तुमच्या जागेवर काय चालू आहे तेच माहित नाही तुम्हाला.
म्हणजे हे शहादा शहर काय, शहादा शहर काय डम्पिंग ग्राउंड वाढलं का? कोणाला पटेल तसं काही करेल.
नाही तेव्हा नाही तेव्हा अतिक्रमणवाल्यांना बुलडोजर आणि पोलीस लावून तोडता. का तोडत नाही तुम्ही? पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा का दाखल केला नाही? उद्याच्या उद्या आमची मागणी आहे साहेब, उद्याच्या उद्या पोलीस प्रशासनाला जाऊन तिथं तुम्ही ते तोड, सगळं जे बांधकाम आहे ते तोडा. इलिगल कन्स्ट्रक्शन आहे.
India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.